रणरणतं किंवा रखरखतं ऊन म्हणजे नेमकं काय असतं याचा खरा अनुभव गेले चार दिवस येतोय. यावर्षीचा उन्हाळा अत्यंत दाहक आहे, याची चाहूल मार्च महिन्यातच लागली होती. पण गेल्या चार दिवसात उन्हाचा तडाखा इतका प्रचंड आहे की दुपारी घराबाहेर पडण्याची इच्छाच होत नाही. उन्हातून फिरणं म्हणजे जणू शिक्षा झाली असून Kolhapur आतील तापमान चाळीस अंशांपर्यंत गेलंय. त्याचवेळी सूर्यकिरणात अतिनील किरणांची तीव्रता वाढल्यानं हे ऊन अक्षरशः भाजून काढतंय. वाढत्या उष्म्यामुळं अनेक प्रकारच्या आजारांमध्येही वाढ झालीय.
उन्हाचा कडाका किती प्रचंड आणि दाहक असतो याचा प्रत्यय आता येऊ लागलाय. आखाती देशात किंवा विदर्भ मराठवाड्यात जसा उन्हाळ्याचा कडाका असतो तसाच उन्हाळा Kolhapur करांना सहन करावा लागतोय. मार्च महिन्यापासूनच उन्हाळ्याची तीव्रता वाढत गेली. एप्रिल महिन्यात Kolhapur चं तापमान सदतीस ते चाळीस अंशांपर्यंत गेलंय. गेल्या चार दिवसात उन्हाची तीव्रता इतकी प्रचंड आहे की दुपारच्या वेळी अपार्टमेंटच्या टेरेसवर असलेल्या टाकीतील पाणी सुद्धा चांगलंच तापलेलं असतं. सकाळी नऊ पासूनच ऊन तापायला सुरुवात होते आणि सकाळी अकरा नंतर उन्हाचा तडाखा माणसाला भोवळ आणतोय. दुपारी बारा ते चार या वेळेत उन्हातून फिरणं म्हणजे शिक्षा वाटू लागली आहे. गेल्या चार दिवसात Kolhapur चं तापमान सदतीस ते एक्केचाळीस अंशांच्या दरम्यान आहे. पण उन्हामध्ये अल्ट्रा व्हायोलेट म्हणजेच अतिनील किरणांची तीव्रता जास्त असल्यानं हे ऊन अक्षरशः भाजून काढतंय. दुसरीकडं डोळे चुरचुरणं, डोकं दुखणं, अंगावर चट्टे येणं किंवा शरीर लाल बनणं, नाकातून रक्त येणं, भूक मंदावणं अशा आरोग्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे यावर्षीचा उन्हाळा खऱ्या अर्थानं तापदायक झालाय. बेसुमार वृक्षतोड, वाढतं कॉन्क्रीटचं जंगल आणि त्यातून झालेला पर्यावरणाचा ऱ्हास किती भीषण असतो याचा आत्ताच अनुभव येतोय. त्यामुळं पुढच्या पिढ्यांसमोर आपण काय वाढून ठेवलंय याची कल्पनाही करवत नाही.